अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिक्षक हा समाजाच्या जडणघडणीतील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. त्याच्या ज्ञानामुळे समाज शिक्षित होतो, संस्कारांमुळे सुसंस्कृत होतो आणि प्रेरणेमुळे प्रगतशील होतो. म्हणूनच शिक्षक हा समाजाचा खरा शिल्पकार असतो. शिक्षक केवळ विद्यार्थ्यांना अक्षरज्ञान देत नाही, तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा पाया घालतो. समाजाच्या जडणघडणीसाठी शिक्षण जितके आवश्यक आहे, तितके शिक्षकांचे योगदानही अमूल्य आहे, असे मत राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केले. ते कुतुंगिरी येथे डॉक्टर सुजित मिणचेकर तर्फे आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये बोलत होते. दरम्यान यावेळी बोलताना खासदार धैर्यशील माने म्हणाले की राजकीय पद असताना सगळेच कार्यक्रम घेतात, पण पदावरती नसताना देखील डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून आदर्श शिक्षक पुरस्कार यासह अन्य विविध उपक्रमामधून समाजकार्य सुरू ठेवले आहे. ते खरोखरच कौतुकास्पद आहे. यावेळी विशेष शिक्षण रत्न म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेचे भिकाजी कासार यांना पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर प्राथमिक विभागामधून 11 व माध्यमिक विभागामधून 14 शिक्षकांना तसेच 3 आदर्श शाळा व 1 आदर्श हायस्कूल असे एकूण 30 पुरस्कार यावेळी वितरण पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, मंगेश चिवटे, अरुणराव इंगवले, माजी अर्थशिक्षण सभापती प्रवीण यादव यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास उपजिल्हा प्रमुख अविनाश बनगे, अजित सुतार, लेखा मिणचेकर, सार्थ मिणचेकर, तहसीलदार सुशील बेलेकर, रणजित मिणचेकर, स्वरूपा शेलार, विशाल साजनीकर, शशी मिणचेकर, रमेश कांबळे, अरविंद खोत, विजय भोसले, योगेश चोकाककर, वृषभ पाटील, बाळासाहेब कांबळे, महावीर कांबळे, गोरख कांबळे, इंद्रजित मिणचेकर, पिंटू मुरमकर, डॉक्टर प्रदीप पाटील, किसन तिरपणकर, शामराव गायकवाड यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमाचे प्रास्ताविक तानाजी पवार, सूत्रसंचालन समाधान सासने व सौ शिंदे मॅडम यांनी केले, तर आभार फाउंडेशनचे सचिव राकेश खाडे यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.